नमस्कार मंडळी. आता शक्तितुरा म्हटला म्हणजे सवाल जवाब आलाच. बुवा संतोष कोलपटे बुवांना आपल्या प्रश्नाची प्रत दिलेलीच आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी आपल्याला आपला प्रश्न वाचून दाखवत आहे. एक ऋषी पृथ्वीवर एका महात्म्याच्या रूपात अवतरले. त्यांनी अनेक शिष्य घडवल्याने गायन निरूपण कलामध्ये निरूपण निपुण केले. असाच एक त्याचा सखा शिष्य झाला. तो चांगलं कवित्व करू लागला, परंतु त्याला प्रसिद्धीने अहंकार आला. तो त्याच्या गुरुंना सोडून दुसऱ्याच्याच संगतीला लागून आपल्या घरच्या गुरूंना तुच्छ समजू लागला. त्यांना सोडून वेगळा राहू लागला. त्यानं काव्य लिहिली, ती आजही त्या जगभर प्रसिद्ध आहे. तर बुवा विषय असा आहे की ती काव्य कोणती आणि ते गुरु पूर्वजन्मीचे कोण होते? ती अशी आहे बुवा, सहस्र ब्राह्मणांनी डोक्यावर घेऊन नाचवले, ही कथा पटवून द्यायची. कोलपटे बुवा, आता हा विषय असा असतो की जसा बुवा तसा विषय. त्याप्रमाणे आज बुवा बुवानी कोणाला पंक्तीला बसवलंय आणि कोणाला घेतलंय हे त्यांनाच माहिती आहे. तर बुवा कुठे गेले? कोलपटे बुवा, रेडकासारखं बघू नका. हा वाकडं झाली आहे शिंगा, काय उपयोग नाही. ठीक आहे. तर बुवा आमच्या या प्रश्न पदातून गात आहेत विजय पेजले.
बुवा, मला वाटतं बुवा पण खूप हुशार आहेत आणि त्यांच्या मला वाटतं त्यांनी मला खरं उत्तर द्यायचं आहे बुवा. लक्षात असू द्या, प्रश्न बंद करतोय. आ शक्तितुरा सामन्याची ही पहिली नांदी आहे, याची ना माझी आज जुगलबंदी आहे, याला हरवण्याची आज चांगली संधी आहे, कारण हा बुवा स्वतः कलेचा नसबंदी आहे. आ बुवा या जरा संगतीला, विषय घेतो मी पंक्तीला, नाही मी घेणार गमतीला, हा ठेवलाय गणतीला. अहो स्वतःच्या गुरुला बाजूला सारून घेतलाय दुसऱ्याच पंक्तीला. बुवा या
विषय घेतोय मी गमतीला, नाही घेणार मी गमतीला, आका ठेवलाय गणतीला.
बुवा या जरा संगतीला, विषय घेतो मी गणतीला, नाही मी घेणार गणतीला, हा ठेवलाय गणतीला. अहो स्वतःच्या गुरुला बाजूला सारून घेतला दुसऱ्याच संगतीला. बुवा या जरा
संगतीला, विषय घेतलाय गमतीला, बुवा या जरा संगतीला, विषय घेतलाय गमतीला.
गुरु गुरु विना मोक्ष नाही मिळणार कोणाला, गुरुपदी जावे म्हणून लागे चरणाला,
गुरुपदी जावे लागेल म्हणून चरणाला, गुरुपदी जावे लागेल म्हणून चरणाला.
आधी शिकून आधी शिकून घेतली कला, म्हणून नवा रूपाला आला, इथेच घोटाळा त्याच्या बुद्धीने घोळ केला. पहिल्याला बदलून दुसऱ्याला बोलवून, हा पहिल्याला बदलून दुसऱ्याला बोलवून गेला दुसऱ्याच गणतीला.
बुवा या जरा संगतीला, विषय घेतोय मी गमतीला, बुवा या माझ्या संगतीला, विषय घेतोय मी गमतीला.
स्वतःचा गुरु सोडून जवळ केले हो परक्याला, बदनाम होण्याआधी याने पकडलं मोरक्याला,
याने पकडलं मोरक्याला, याने पकडलं मोरक्याला.
तोंड फुटलं हे वाघाला, बस लागला मी नादाला, घरदार विसरला गेला तीर्थ यात्रेला. जिथं पण जाऊन ठेवलंय लिहून, जिथं पण जाऊन ठेवलंय लिहून, चार ओळी संगतीला. बुवा या जरा संगतीला,
विषय घेतो मी पंक्तीला, बुवा या माझ्या संगतीला, विषय घेतो मी पंक्तीला.
बुवा या जरा संगतीला, घेतो मी गणतीला, घेणार गणतीला, हा ठेवलंय गणतीला.
विषय घेतो मी पंक्तीला, बुवा या जरा संगतीला, विषय घेतो मी पंक्तीला.